कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि शिवसेना नेते दिलीप माने पुन्हा काँग्रेसच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा आहे. आज झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत माने यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये करावा अशी आग्रही मागणी करण्यात आली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माने काय निर्णय घेणार याकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान माने स्वगृही परतल्यास त्याचा फायदा काँग्रेसच्या लोकसभेच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे यांना होऊ शकतो. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलीप माने यांनी आज कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची भाषणे झाली. बहुतेकांनी माने यांना पक्षांतर करण्याचा आग्रह केला. माने हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसच्या तिकिटावरच ते आमदारही झाले होते. पण मागील निवडणुकीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून आपले नशीब आजमावले होते, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. निवडणुकीत पराभव झाल्यापासून माने शिवसेनेपासून चार हात लांबच होते. त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसशी जवळीक वाढत चालली होती. पण आता राष्ट्रवादीतही फूट पाडल्यानंतर त्यांच्या राजकीय वाटचालीबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर माने यांच्याकडून आज बोलावलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांना साद घातली. काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश करण्याची मागणी दिलीप माने समर्थकांनी बैठकीत केली आहे. त्याचबरोबर भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात दक्षिण सोलापूरमधून निवडणूक लढवण्याचा आग्रही कार्यकर्त्यांचा होता. काँग्रेसचे निष्ठावंत आमदार म्हणून दिलीप माने यांची ओळख होती. त्यामुळे ते पुन्हा काँग्रेसमध्येच परततील अशी शक्यता आहे. तर प्रणिती शिंदेंना बळ. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना काँग्रेसची उमेदवारी मिळू शकते. दिलीप माने यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, शिंदे यांची ताकद वाढणार आहे. या मतदारसंघातून अद्याप भाजपकडूनही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. उमेदवारीबाबत पक्षात बराच खल सुरू आहे. सध्या तरी काँग्रेस आणि भाजपमध्ये थेट लढत होणार असल्याचे चित्र आहे.
कार्यकर्त्यांची बैठक आज आपण बोलवली होती. खरं तर सगळ्यांची इच्छा आहे आपण काँग्रेसमध्ये परतावं. काय निर्णय घेत आहे? कार्यकर्त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत?
कार्यकर्त्यांच्या सगळ्याच्या भावना आहेत की काँग्रेसमध्ये आपण यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी. आणि काँग्रेसचा उमेदवार तर अजून ठरलेला नाही, पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातला 10 वर्षाच्या लोकसभेचा अनुभव बघून त्यांची सगळ्याची इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं. त्या पद्धतीनं दुपारी आमच्या दक्षिण सोलापूर शहर मतदारसंघातली आमची कार्यकर्त्याची बैठक आहे, त्या बैठकीनंतर आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेतो प्रमुख लोकांशी बोलून.
मागच्या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेसच्या उमेदवारांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. आता जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल काँग्रेसमध्ये परतायचं असेल तर त्याच उमेदवाराचा कदाचित प्रचारही करावा.
नाही, मी कार्यकर्त्यांच्या इच्छेच्या पुढं मी जाऊ शकत नाही. आता बघितलं की सगळ्या भावना जवळजवळ 100% कार्यकर्ते जवळचे आहेत, ज्याचे लोकप्रियता आहे, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, ज्याच्या मागं लोकमत आहे, त्या लोकांनी मला सांगितलं की काँग्रेसबरोबर राहावं. त्यांच्याशी विचारविनिमय करून आता आम्ही जवळजवळ त्यांच्याशी परत एकदा बोलवतो आहे आणि त्याच्यावर जर निर्णय होईल तर एकमतानं आम्ही घेऊया.
आपण शिवसेनेमध्ये होता, मात्र शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा तुम्ही दोन्ही गटात ऍक्टिव्ह दिसला नाही. शिवसेनेत असं काय घडलं की आता आपण शिवसेना सोडण्याचा निर्णय घेताय?
नाही, शिवसेनेमध्ये होतो ज्या वेळेला तिथं बघितलं की स्थानिक राजकारण शिवसेनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं, स्टेट लेवलला स्थानिक राजकारण, मग आपण स्थानिक राजकारणात न भाग घेता किंवा स्टेट लेवलच्या राजकारणात न भाग घेता आपण तटस्थ राहायची आपण भूमिका घेतली. त्यामुळं बाकी तिथं काय असं तिथं मला काय त्रास झाला नाही किंवा पण तिथं मी रमू शकलो नाही. पण स्थानिक राजकारण जे महाराष्ट्रातलं राजकारण त्यामुळं मी थोडं लांब राहिलो, बाकी कुठली गोष्ट नाही त्याच्यात.
आता निर्णय घेत असाल तर मग इच्छा काय असणार आहे, उमेदवार कोण असावा काँग्रेसकडनं ते देखील सुचवावं लागेल तुम्हाला, कारण कार्यकर्त्यांच्या भावना.
नाही, आमची इच्छा आहे की स्थानिक उमेदवार हे असायला पाहिजे. काँग्रेस उमेदवार असेल तर प्रणिती शिंदे उमेदवार असले तर आम्हाला जरा सोपं जातं आहे, काम करायला सोपं जातं आहे. आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांची ती कन्या आहे, त्यांचं नाव चांगलं आहे, त्यांचं गुडविल चांगलं आहे, लोकांमध्ये लोकमत चांगलं आहे शिंदे साहेबांमुळं. त्यामुळं एक शिंदे साहेबांची कन्या आणि ती स्वतः अभ्यासू असल्यामुळं त्याचा सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये फरक पडेल आणि मतदानामध्ये नक्की प्रमाणात फरक पडेल.
सर, दक्षिण विधानसभेचं काय असणार आहे गणित? कारण विजय सुभाष देशमुख तिथं आता विद्यमान आमदार, त्यांच्या विरोधातही आपण लढलेला आहात. पुढचं काय गणित असणार आहे विधानसभेच्या दृष्टीने?
नाही, विधानसभेचे अजून मी वरिष्ठाशी कुठल्या चर्चा केली नाही, लोकसभेसाठी सुद्धा आम्ही अजून चर्चा केलेली नाही वरिष्ठाशी कोणाशी. पण आपण निर्णय घ्यायला पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्याचं मत होतं की आपण गप बसून चालणार नाही, लोकसभेच्या आधी आपण निर्णय घेऊया, म्हणजे आम्हाला मोकळ्या मनाने आम्हाला सगळीकडे काम करता येईल, मोठ्या आम्हाला प्रचाराची धुरा आमच्यावर जबाबदारी टाका, त्या पद्धतीने आम्ही काम करू असं त्यांचं मत असल्यामुळं आम्ही लोकसभेच्या वेळेलाच आम्ही हा निर्णय घेतला.
उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.